तिजोरीची किल्ली त्यांच्याकडे असेल, पण तिजोरीचा मालक आमच्याकडेच: चंद्रकांत दादा पाटील. गडहिंग्लजच्या विकासाला निधीची कमतरता पडू देणार नाही, मंत्री पाटील यांची ग्वाही. महायुतीचा संपर्क दौरा उत्साहात, प्रत्येक प्रभागात नागरिकांच्या गाठीभेटी. गडहिंग्लज नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या प्रचाराला वेग आला असून मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या संपर्क दौऱ्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विरोधी पॅनलवर जोरदार हल्ला चढवत पाटील म्हणाले, तिजोरीची किल्ली त्यांच्याकडे असेल, पण तिजोरीचा मालक आमच्याकडेच आहे. मालकाची परवानगी नसताना तिजोरी उघडता येत नाही आणि उघडली तर काय परिणाम होतात हे सर्वांना माहिती आहे, असे नाव न घेता त्यांनी विरोधकांवर बोचरी टीका केली. ते पुढे म्हणाले, केंद्रात आणि राज्यात भाजपा सत्तेत आहे, त्यामुळे गडहिंग्लजच्या विकासाला निधी कमी पडणार नाही. नागरिकांनी महायुतीला साथ दिली तर शहरातील सर्व महत्त्वाच्या विकास कामांना गती येईल. रस्ते, पाणी पुरवठा, मलनिस्सारण, शहराचा विस्तार, आधुनिक सुविधा या सर्व क्षेत्रातील मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्याची तयारी असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. जनता दल, जनसुराज्य, भाजपा आणि शिवसेना शिंदे गट एकत्र येत महायुतीने या निवडणुकीत नामदार हसन मुश्रीफ यांच्या राष्ट्रवादी विरोधात तगडे आव्हान उभे केले आहे. प्रचार दौऱ्यात विविध प्रभागातील नागरिकांच्या भेटी घेत महायुतीला समर्थन देण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी म्हणाल्या, जनता दल सत्तेत आले तर निधी कुठून आणणार असा प्रश्न होता, पण आता आमच्याकडे महायुतीची ताकद आहे. चंद्रकांत पाटील यांनी कैलासवासी श्रीपतराव शिंदे यांच्या काळाचा उल्लेख करत सांगितले की गडहिंग्लजने नेहमी योग्य नेतृत्वावर विश्वास ठेवला आहे आणि यावेळीही महायुतीला स्पष्ट बहुमत मिळेल असा विश्वास आहे. नागरिकांशी संवाद साधताना त्यांनी गडहिंग्लजच्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीवर विश्वास ठेवण्याचे आवाहन केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.